नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण भाताची मॅट रोपवाटिका कशी तयार करावी या संदर्भात माहिती घेतली होती आणि आज त्या रोपवाटिकेला बरोबर 10 दिवस होत आहेत. त्यामुळे आज आपण श्री पद्धतीने ही मॅट रोपवाटिकेतील रोपे लावणार आहोत. श्री पद्धत म्हणजे काय, ती कशा पद्धतीने लावली जातात, त्याच्यामुळे भाताच्या उत्पादनात कशी वाढ होते आणि उत्पादन कसे वाढते ते आज पाहणार आहोत.
भाताची ही रोपे लागवडीस तयार झालेली आहेत आणि आज ह्या रोपवाटिकेला 10 दिवस झालेले आहेत. या ठिकाणी आपण मागच्या वेळी ही मॅट रोपवाटिका किंवा चटई रोपवाटिका केलेली होती आणि आज जर तुम्ही पाहाल तर खूप छान प्रकारे म्हणजे एवढी मोठी अशी ही रोपं लागवडीलायक साठी तयार झालेली आहे आणि ह्याला अजूनही जे त्याचं बी आहे, भात आहे, ते अजूनही तसंच आहे. आणि अशी रोपं आपण 1 ते 2 रोपं ही आपण त्या ठिकाणी लागवडीसाठी वापरणार आहोत. हे जे आहे ते पारंपरिक पाटणी जातीचं बियाणं आहे आणि हे वर्कर्स जमिनीमध्ये येणारं 100 ते 120 दिवसाचं भाताचं पीक आहे आणि हे आपण या ठिकाणी आज लावणार आहोत. भात लागवडीच्या विविध पद्धती आहेत. पारंपरिक पद्धतीने लागवड केली जाते, श्री पद्धतीने लागवड केली जाते, त्याला SRI असं म्हटलं जातं, system of rice intensification, Saguna rice technique आहे, चारसूत्री भात पद्धती आहे. आपण ही जी आत्ता जी भात रोपवाटिका आहे ती श्री पद्धतीने लागवड करणार आहोत, SRI पद्धतीने लागवड करणार आहोत. याच्यामध्ये श्री पद्धतीमध्ये सुधारित लागवड अंतर पद्धतीने ही लागवड आहे. याच्यामध्ये 9 ते 15 दिवसाचं रोप हे लागवडीसाठी पुनर्लागवडीसाठी वापरलं जातं. याच्यामधलं जे अंतर आहे ते 25 बाय 25 सेंटीमीटर ठेवलं जातं. त्यानंतर जास्त जी आहे ती सेंद्रिय खतांचा यामध्ये वापर केला जातो आणि दर 15 दिवसांनी ही त्याच्यामध्ये 2 वेळा हे कोळपणी केली जाते. कोळपणी याच्यासाठी की त्या ठिकाणी जी फुटव्यांची संख्या आहे ती फुटव्यांची संख्या वाढते. आपल्याला आत्तापर्यंत असं दिसून आलं आहे की ही फुटव्यांची संख्या जवळजवळ आम्हाला 55 ते 60पर्यंत एका रोपाला मिळालेली आहे. अशी ही श्री पद्धत जी आहे ती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
ही 10 दिवसांची रोपं आहेत जी SRI पद्धतीमध्ये लागवडीसाठी वापरली जाते. अशा प्रकारे ही रोपं सहजपणे आपल्याला काढता येतात. अशी रोपं पण ह्या मॅट रोपवाटिका चटई रोपवाटिकेची आहे, प्लास्टिक आहे. त्या प्लास्टिकवरची हळूहळू उचलावी आणि उचलल्यानंतर ती या गमेल्यामध्ये किंवा आपल्याकडे क्रेट असेल तर क्रेटमध्ये भरायची आहेत आणि ज्या ठिकाणी आपण भात लावणार आहोत त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. अगदी सहजपणे आपल्याला ही रोपं नेता येतात, काढायलाही कोणतेही कष्ट नाही. या महिलेने सहजपणे ही रोपं उचललेली आहेत. आता आपल्याला SRI पद्धतीने, श्री पद्धतीने भात लागवड करायची, यासाठी आपल्याला दोरी करायची असते. साधारणपणे श्री पद्धतीसाठी 25 बाय 25 सेंटीमीटर हे लागवड अंतर आहे. यासाठी आपल्याला उभे आणि आडवे अशा प्रकारच्या दोन दोऱ्या ह्या तयार करायच्या असतात. उभी दोरी ही लावणारी जी वापरतो ती आपल्याला पुन्हा पुन्हा उचलावी लागते आणि दुसरी आपण दोरी करतो ती फिक्स असते. आता ही आपण लावण्यासाठीची ही दोरी करत आहोत आणि दुसरी जी दोरी आहे ती पण आडवी बांधणार आहोत. ज्याच्यावर फुली आहेत, मार्क केलेला आहे, त्यावरच ह्या दोन्ही दोऱ्यांच्या मार्क्स येतील असं बघायचं आहे आणि त्यानंतर मग आपण पुढे दोरी चालवायची. हे आता आपण दोरी, आडवी दोरी त्यासाठी लावलेली आहे आणि त्या दोरीवर जे खुणा येतील त्या खुण्यावरच आडव्या आणि उभ्या दोरीच्या खुणा येतील. आता या ठिकाणी आपण भात लावणार आहोत, त्याचं प्रशिक्षण देत आहोत आणि त्या महिला सगळ्या नवीन आहेत आणि त्या SRI पद्धतीने भात कसं लावायचं या शिकण्यासाठी आलेल्या आहेत. आपण त्यांना समजावून सांगतो की एका ठिकाणी एक तर जास्तीत जास्त रोपं एखादा कमजोर असेल तर दुसरं रोप लावायचं आहे. पहिल्यांदा ही दोरी आपण जी आडवी लावलेली आहे त्या आडवी दोरीची जे खुणा आहेत त्या खुणेच्या पाठीमागे सरळ उभं आणि उथळ असं भात रोप लावायचं आहे. उथळ लावण्याचा उद्देश असं की याला फुटवे संख्या ही जास्त होते. आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये तिरकस असं रोप खोल लावलं जातं आणि खाली अंगठ्याने दाबलं जातं. अशा वेळी ते रोप असतं ते रोप त्या ठिकाणी खालून मोडलं जातं आणि त्याला फुटवे येण्याची क्षमता ही फार कमी होऊन जाते. हे आता 10 दिवसाचं रोप आपल्याला लावताना दिसत पण नाहीये, परंतु एक 2 किंवा 3 दिवसानंतर हे आपल्याला रोप उभं क्लिअर दिसेल आणि अर्ध्या तासामध्ये हे रोप मातीसहित असल्यामुळे सेट होतं आणि मोठा जरी पाऊस आला तरी काही अडचण येत नाही, वाहून जात नाही. हे जे आपण रोप पाहतो आहे त्या रोपाला दाणा आपल्याला दिसतोय. असं रोप त्या ठिकाणी आपण लागवडीसाठी निवडायचे ज्याला फुटव्यांची संख्या ही त्यामुळे अधिक येते व लावणीनंतर साधारणपणे 10 दिवसांनी फुटवे फुटण्यास सुरुवात होते आणि हळूहळू ती फुटव्यांची संख्या वाढत जाते. याच्यासाठी लावणी झाल्यानंतर साधारणपणे 15 दिवसांनी आपल्याला त्या ठिकाणी कोळपणी करायची आहे. कोळपणी करताना थोडं पाणी कमी करायचं आहे. एक पाणी कमी करून झाल्यानंतर कोळपणी करायची आहे. कोळपणी झाल्यानंतर पुन्हा पाणी भरायचं आहे. ज्या ठिकाणी पाणी कायमचंच असतं अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला कोळपणी करणं गरजेचं असतं, ज्यामुळे हवा खेळती लावून पांढऱ्या मुळांची संख्या वाढते आणि पांढऱ्या मुळांची संख्या वाढल्यामुळे फुटवे चांगले येतात.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37.
नमस्कार, मी सुदर्शन नाईक, राहणार वरची देवली. मागच्या एक 10 दिवसापूर्वी कृषी खात्याचे आमचे गावडे साहेब, कदम साहेब आणि खोत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली इथे रोपवाटिका तयार केलेली होती. आज 10 दिवस झाले पूर्ण आणि रोपवाटिका व्यवस्थित रुजून आलेली आहे. याचा महत्त्वाचा मला वाटलेला फायदा असा आहे की जी राखण करायची होती तो कुठल्याही प्रकारची राखण केली गेली नाही, व्यवस्थितपणे रुजून आलं सगळी रोपवाटिका. आणि आत्ता त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे कमी वेळेत कमी जागेत ते लागवड करायची आहे याला आणि उत्पादनाची याची भरघोस उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. आणि हे आता आम्ही सुरुवात केलेली आहे, 10 दिवसांनी सुरुवात केली आहे, जी आम्ही साधारण 18 ते 20 दिवसाच्या नंतर सुरुवात करत होतो. आणि मला वाटतं याच्यात शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचू शकतो.